पावसात सुद्धा रांगोळीची गॅरंटी दिली. आजी सारखा सारखा मोबाईल मागायला लागली.
रांगोळीला सुरुवात केली.
मी व्हिडिओ करणार म्हणायला लागली. ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीच्या वेळी आजीने मोबाईल मागितला व्हिडिओ करायला आणि पुन्हा बघा काय रिप्लाय दिला ते.
बोला की.
आजी म्हणते व्हिडिओ करा, व्हिडिओ करा, माझा पण व्हिडिओ घ्या. आजी म्हणते आत्ता मस्त झाली रांगोळी.
मस्त काढली.
आहे का नाही?
अगो बाई, कशी गो काढली, अगो बाई बाई बाई.
कशाची अनेकदा.